नमस्कार शेतकरी शेतकरी स्वागत आहे आपण सर्वांचं परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आत्ताच परत एक नवीन व्हिडिओ क्रिएट केलेला होता, जे की लेटेस्टमध्ये चॅनलवर अपलोड केला आहे. त्याच्या माध्यमातून सांगितलं की जे आपण नमो शेतकरी संदर्भात जे आर एल I पैसे कधी भेटणार, वितरण कधी होणार या संबंधीची माहिती त्या सर्व काही दिलेली आहे. परंतु एक महत्त्वाचं अपडेट आहे ते देखील आपल्यासोबत शेअर करा. तर शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की याच्यातून हजारो लाखो शेतकरी आता परत अपात्र करण्यात येणार आहे आणि परत हजारो लाखो शेतकरी म्हणजे काही प्रमाणाने पात्र देखील होणार आहे. आता याच्यामध्ये बरेच काही शेतकऱ्यांना पैसे भेटणार नाही येणारा हप्ता जो सातवा हप्ता आहे, तर त्याच्यामध्ये कोणते कोणते ते शेतकरी तेच आपण सर्व काही माहिती याच्यात जाणून घ्या. जर कधी तुम्ही तो व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ते मी अपडेट सांगणार आहे परत की तुमच्या अकाउंटमध्ये येणारा सातवा हप्त्याचे पैसे कधी येणार, ट्रान्सफर कधी होणार. कारण की शेतकरी म्हणून आता जे की जी आर निघलेला आहे काल दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि एकोणीसशे बत्तीस पूर्णांक बहात्तर लाख रुपयाचा आहे. अर्थात म्हणजे की एकोणीसशे बत्तीस कोटी प्लस पूर्णांक बहात्तर लाख रुपयाचा एवढा निधी जे की याच्यासाठी याला मंजुरी देखील देण्यात आलेली आहे नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्या संदर्भात. तर तुम्हाला सांगू शकतो की जर कधी शेतकरी मित्रांनो तुमचा सातबारा प्लस आधार कार्ड याच्यावरती तुमचं नाव मिळतं जुळतं नसेल, जुळत नसेल तर तुम्हाला तिथनं खूप मोठी त्रुटी येणार आहे नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्या संदर्भातील. त्यांना तिथे पैसेच ते पडणार नाही. जर कधी हप्ता देखील पडला तर नक्कीच तुम्हाला तिथे प्रॉब्लेम होऊ शकतो. जर कधी सातबारा प्लस तुमचं आधार कार्ड याच्यावरती तुमचं नाव मिळत जुळत नसेल, त्याचबरोबर की सामूहिक सातबाऱ्यावरती जर कधी दोन व्यक्ती याच्यात पात्र असेल, अर्थात पती किंवा पत्नी एकाच घरातील, तर त्यांना देखील तिथे पैसे भेटणार नाही आता. कारण की बऱ्याच ठिकाणी असं आहे की ज्या ठिकाणी पती आणि पत्नी दोघांना देखील लाभ याचा आहे. तर शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की दोघांपैकी एकालाच याचा लाभ भेटेल किंवा दोघांनाही ते प्रॉब्लेम फेस करावं लागणार आहे. त्याचबरोबर शेतकरी एफ टी ओचा जो ऑप्शन आहे तो जर कधी तिथे नो दाखवत असेल त्या ठिकाणी स्टेट एलिजिबल स्टेटसच्या ठिकाणी, तर त्यावेळेस देखील तुम्हाला तिथे मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता हे तर महत्त्वाचे प्रॉब्लेम झाले. त्याचबरोबर शेतकऱ्यांना हप्ता भेटण्यासाठी काय काय महत्त्वाचे कामं तुम्हाला करावं लागणार आहे किंवा कोणते कोणते तुमचे स्टेटस तिथे ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे, स्क्रीनवरती इथे लावतो शेतकरी, नक्कीच तुम्ही पाहू शकता. सर्वतः तुमचं लँड सीडिंगचं जे महत्त्वाचं स्टेटस आहे ते तिथे ॲक्टिव्ह असायलाच पाहिजे. त्याचबरोबर ई के वाय सीचे जे स्टेटस आहे ते देखील महत्त्वाचं आहे आणि Aadhaar seeding, E K Y C, Aadhaar seeding आणि लँड सीडिंग हे तिन्ही महत्त्वाचे जे मेन स्टेटस आहे ते ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. बऱ्याच काही शेतकरी म्हणजे जे काही आधार अपडेट नसल्या कारणास्तव देखील बऱ्याच काही म्हणजेच की आधार जे की बँकेशी संलग्न नसतं, ज्या अकाउंटशी ते लिंक आहे त्या, त्याचबरोबर लँड सीडिंगचे, त्याचबरोबर आधार सीडिंगचे, ई के वाय सी सर्व काही स्टेटस ज्यांना पी एम किसान बऱ्याच लोकांना का लागला आहे की की पी एम किसानचा आम्हाला भेटलेला तर सोळा त्याचा देखील येऊन जाईल. परंतु यावेळेस भरपूर काही चेंजेस नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्या संदर्भातील झाले म्हणून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर शेतकऱ्यांनो जसं की जी आर तुम्ही बघू शकता की हा जी आर तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. एकोणीसशे बत्तीस पूर्णांक बहात्तर कोटी रुपयाचा एवढा निधी याच्यासाठी याला मंजुरी राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. हप्ता कधी येणार काय येणार हे पहिल्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं, आता देखील नक्कीच सांगू शकतो. तर याच्यासाठी शेतकऱ्यांना आता जे आरच्या माध्यमातून निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता शासनाच्या मनावरती ट्रान्सफर कधी करते काय करते नक्कीच मला तरी वाटतं की दहा सप्टेंबरच्या आत बाहेर म्हणजे सहा सात सप्टेंबरला तुमच्या अकाउंटमध्ये नमो शेतकरीचा सातवा हप्ता येऊन जाईल. तर हेच एक थोडक्यात अपडेट होतं म्हणून आपल्यासोबत देखील शेअर करा. नक्कीच शेतकरी व्हिडिओमध्ये जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटले असेल तर लाईक देखील करू शकता. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.